आज आपला पीवायक्यू आहे बघा फंक्शन चॅप्टरवर आधारित. तर बघा, आपल्याला त्याच्यावर आधारित क्वेश्चन कशा पद्धतीने विचारले गेलेला आहे आणि या क्वेश्चनला आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकलो असतो. तर बघा, क्वेश्चनमध्ये काय दिलेलं आहे? If F of x मध्ये पहा आपल्याला काय दिलेलं आहे? ग्रेटेस्ट इंटिजर फंक्शनमध्ये बघा काय दिलेलं आहे? Eight x minus three, where हे जे स्क्वेअर ब्रॅकेट एक्स आहे याला काय म्हणतात? Greatest integer function of x. Then f of पायवर आपल्याला काय विचारली? त्याची व्हॅल्यू विचारली आणि पायची व्हॅल्यू त्या ठिकाणी बघा आपल्याला काय घ्यायला सांगितली? Three point one four. सुरुवातीला आपल्याला कळालं पाहिजे की नेमकं ग्रेटेस्ट इंटिजर फंक्शन काय आहे. त्याच्यासाठी तुम्हाला माहीत पाहिजेत की इंटिजर नंबर कोणते आहेत. तर या ठिकाणी बघा, हे झाले आपण काढली नंबर लाईन, ज्याच्यावर काढले आपण इंटिजर नंबर. तर आपल्याला बघायचं बघा ग्रेटेस्ट इंटिजर फंक्शन कशाला म्हणतात आणि ते कशा पद्धतीने काम करते. तर या ठिकाणी बघा, या फंक्शनचं काम असं आहे की जर याच्यामध्ये तुम्ही जर इंटिजर टाकले, सपोज याच्यात टू टाकले तर ते टू देणार, जर या ठिकाणी वन टाकले तर ते वन देणार, झिरो टाकले तर झिरो देणार. म्हणजे याच्यावरून तुम्हाला कळालं की या फंक्शनचं काम काय, की तुम्ही कोणतीही व्हॅल्यू टाका ते काय देणार? इंटिजर देईल. बट या ठिकाणी बघा, जर आपण इंटिजर सोडून दुसरे नंबर जर टाकले, जसं की या ठिकाणी जर आता मी टाकलं वन पॉईंट फाईव्ह, तर तुम्हाला काय देणार? ते इंटिजरच देणार, पण कोणता देणार? तर या ठिकाणी बघा, या वन पॉईंट फाईव्ह पेक्षा जस्ट लहान कोणता इंटिजर आहे? ते वन, म्हणजे ते काय देणार? वन देणार. जर या ठिकाणी बघा असेल थ्री पॉईंट सेवन, तर थ्री पॉईंट सेवन पेक्षा जस्ट लहान इंटिजर, थ्री पॉईंट सेवन पेक्षा जस्ट लहान इंटिजर कोणता येणार? थ्री येणार. सिमिलरली जर आपण निगेटिव्ह नंबरसाठी जर घेतलं मायनस वन पॉईंट फाईव्ह घेतलं तर या ठिकाणी बघा याच्यापेक्षा जस्ट लहान इंटिजर कोणता येणार? Minus two. तर या पद्धतीने याचं काय एक काम आहे. तर या ठिकाणी बघा आपल्याला काय विचारलं की हे फंक्शन आपल्याला गिवन आहे f of x is equals to greatest integer function मध्ये बघा एट एक्स मायनस थ्री. आता आपल्याला सिम्प्लिफाय काय करायचं, फक्त पायची व्हॅल्यू त्या ठिकाणी पुट करायची आणि या ठिकाणी जर आपण पुट केली तर eight into three point one four minus three आणि जर याचं मल्टिप्लिकेशन केलं तर ते येणार बघा twenty five point one two minus three आणि याला जर याच्या बाहेर काढलं तर याच्यापेक्षा जस्ट लहान जस्ट लहान इंटिजर कोणता येणार? ट्वेंटी फाईव्ह आणि मायनस थ्री. या ठिकाणी ऑप्शन काय येणार बघा ट्वेंटी टू आणि आपला ऑप्शन नंबर डी काय आला असतं? करेक्ट आला असतं. धन्यवाद.